Sanjay Kelkar.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न झाल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावावर एक मुद्दा घेतलेला आहे. खरं म्हणजे या महायुती सरकारने आणि फडणवीस सरकारने जेवढं काही केलेलं आहे तर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने या MMR रिजनचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं काम हे महायुती सरकारने एकतर 2014 ते 19 मधल्या काळामध्ये ब्रेक लागला, मधल्या काळामध्ये स्थगिती सरकार आलं आणि अनेक स्पीड घेतलेले जे काही आमचे योजना होत्या, प्रोजेक्ट होत्या, त्या प्रोजेक्टला खीळ बसली. कारण की 2019 नंतर धोकाधडी होऊन या ठिकाणी दुसरं सरकार आलं आणि त्यांनी या सगळ्या प्रोजेक्टला खीळ बसवली, स्थगिती दिली. अहो, साधं ठाण्याचा जैवविविधता प्रकल्प जो होता त्याला देखील स्थगिती देण्याचं काम त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि त्याच्यामुळे ज्या सरकारने अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणले, ज्या सरकारने, महायुती सरकारने मग मेट्रो असेल, भुयारी मार्ग असतील, निरनिराळ्या प्रकारचे जलवाहतुकीचे प्रोजेक्ट असतील किंवा मुंबई आणि MMR रिजनमध्ये विविध योजना असतील, वाढत्या लोकसंख्येच्या समोर वाढत्या लोकसंख्येला बघून ज्याला म्हणता येईल की सही दिशा स्पष्ट नीती ही जर कोणी खऱ्या अर्थाने आणली असेल तर ती आमच्या सरकारने आणली. आणि त्याच्यामुळे एवढी लोकसंख्या वाढत असताना देखील अनेक प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत त्या या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, केवळ शासन चांगलं असलं तर चालत नाही, तर त्या त्या ठिकाणी काम करणारी माणसं जी आहेत, मग आयुक्त असतील, अधिकारी असतील, यांनी देखील त्या पद्धतीने झालेले निर्णय जे आहेत त्याचा त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन करणं हे देखील अध्यक्ष महोदय महत्त्वाचं असतं मला वाटतं. आमच्या सरकारने तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आजच आपण अभिनंदनाचा ठराव केला की 12 गड किल्ल्यांना युनेस्कोच्या मानांकन यादीमध्ये जाऊन बसवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले म्हणजे शौर्याचे आणि पराक्रमाचं प्रेरणास्थान आहे आणि त्याला जगाच्या नकाशावर नेऊन पोचवलं. म्हणजे आमच्या देवाला जगाच्या नकाशावर कोणी पोचवलं असेल तर आदरणीय मोदीजी असतील आणि आमच्या महायुती सरकारचे फडणवीस साहेब असतील, आशिष शेलार असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील. त्यामुळे दुर्गसेवकांची जी मागणी होती, शिवभक्तांची जी मागणी होती, त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी युनेस्कोमध्ये नेऊन पोहोचवण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलं. अशी अनेक चांगली कामं केली. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही वेळा प्रशासन जे आहे, या प्रशासनाने ठरवलंय तरी काय, अशा प्रकारचा प्रश्न देखील पडतो. या ठिकाणी बसलेल्या लोकप्रतिनिधींना दर 5 वर्षाने परीक्षेला सामोरं जावं लागतं आणि त्या परीक्षा द्यायला लागते, परीक्षा पास व्हायला लागते. परंतु प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना कुठलीही परीक्षा नसते. एकदा लागले की त्यांना आपोआप प्रमोशन मिळतं आणि त्याच्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी त्याला म्हणता येईल की उर्मटपणे, मी सगळ्या अधिकाऱ्यांच्याबद्दल म्हणणार नाही, परंतु काही अधिकारी जे आहेत, विशेष करून ठाणे महानगरपालिकेमधले असतील, ते उर्मटपण आहेत, उद्धटपण आहेत, उन्मत्त आहेत, बेजबाबदार आहेत, बेछूट आहेत. कुठल्याही शासनाचे आदेश असतील, लोकप्रतिनिधींचे असेल किंवा त्या भागामधल्या नागरिकांनी केलेल्या तक्रारी असतील, या तक्रारीला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम जे आहे ते हे अशा प्रकारचे उद्धट उर्मट अशा प्रकारचे हे अधिकारी करताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच्यामुळे या प्रस्तावामध्ये जे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये तर अनेक सुरस आणि रम्य कथा आहेत अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी शासन त्यांना सांगतंय, मग ते अनधिकृत बांधकामाच्या संबंधी असेल, नगरविकासच्या माध्यमातून गेलेला निधी असेल, त्या निधीचा कशा पद्धतीने तुम्ही योग्य पद्धतीने त्या योजना आखा, परंतु त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनीच काय ठरवलंय अशा प्रकारची त्या ठिकाणी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकारचा मोठा निधी जो आहे तो ठाणे महानगरपालिकेमध्ये आणला गेला. का? ही एक ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, या शहराचा विकास झाला पाहिजे. वाढतं शहर आहे, लोकसंख्या वाढते, तिथे अनेक मोठा निधी 8,000 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या शहरामध्ये आला. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनामध्ये देखील विचारलं होतं की 3,000 कोटी रुपयाचा हिशोबच लागत नाही अध्यक्ष महोदय, याचा हिसाब दो हमको. ठाणेकर विचारतायत की याचा हिशोब काय आहे, हे पैसे गेले कुठे?
या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदाने सांगावं असं वाटतं, संतापाने सांगावं असं वाटतं अध्यक्ष महोदय, की या महानगरपालिकेचा 5 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट देखील झालेला नाही, लेखापरीक्षण अहवाल देखील आलेला नाही. मी स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहे, मला माहिती आहे की एवढा मोठा ज्यावेळेला निधी येतो, खरं तर प्रत्येक गोष्टीचा लेखापरीक्षण असलं पाहिजे, परंतु 5 वर्षाचा लेखापरीक्षण झालेलं नाही म्हणजे किती प्रकारे या ठिकाणी घोटाळा झाला असेल अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात येईल. कलम 105च्या अन्वये हे बंधनकारक देखील आहे आणि त्याच्यामुळे मी या माध्यमातून शासनाला विनंती करेन की याच्या संबंधामधली चौकशी करून कारवाई करा, हे बंधनकारक आहे. आज ज्यावेळेला मी मागच्या वेळेला आवाज उठवला त्यावेळेला 2019-20 आणि 20-21चा लेखा परीक्षा अहवाल जो आहे तो त्यांनी सादर केला, परंतु अजून वेबसाईटवर आलाच नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे एवढा मोठा निधी त्या ठिकाणी येतो, अनुदान मिळतं, परंतु या ठिकाणी जे निकष आहेत, जी पारदर्शकता दिसायला पाहिजे, त्या पारदर्शकतेचा आपल्याला ज्याला म्हणता येईल की पारदर्शकतेचा या निकषांचं उल्लंघन केलेलं आपल्याला बघायला मिळतं अध्यक्ष महोदय. अनेक मोठा निधी शासकीय निधीचा गैरव्यवहार झालेला आहे. गुंतवणूक प्रक्रियेमध्ये देखील अपारदर्शकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने आम्ही तर पत्र देऊन मागणी देखील केलेली आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये कलम नियम 8(4 आणि 10(5च्या नुसार शासकीय निधीचे नियोजन, अचूक नोंदणी आणि लेखा परीक्षण जे आहे ते अनिवार्य आहे, परंतु ते केले गेलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि ही फार मोठी ज्याला म्हणता येईल की कारवाई करण्यासारखी गोष्ट आहे. लेखा अहवाल एवढा मोठा निधी त्याचं परीक्षण केलं जात नाही, ही अत्यंत या गुंतवणूक प्रक्रियेतली अपारदर्शकता म्हणता येईल आणि विसंगती म्हणता येईल अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय. 2020-21 आणि 21 मध्ये प्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे ती 588.57 कोटी इतकी होती. लेखापरीक्षण अहवालमध्ये 70.54 कोटी इतकी गुंतवणूक दाखवण्यात आली आहे आणि त्यामुळे 518 कोटीपेक्षा अधिक निधीचे योग्य दस्तऐवजीकरण किंवा लेखा नोंद उपलब्ध नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हे अहवाल सादर करत नाही आहेत. त्या ठिकाणी जे ऑडिटर बसलेले आहेत सूर्यवंशी नावाचे, त्यांना बदलीचे आदेश येऊन देखील ते त्या ठिकाणीच आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे शासनाकडे की आपण चांगल्या हेतूने या ठिकाणी निधी पाठवतो, चांगल्या हेतूने या ठिकाणी योजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करायला सांगतो, परंतु प्रत्यक्ष अधिकारी जे आहेत ते ज्या बेमुरवतपणे या निधीचा अपहार केला जातो ते आपण त्याच्यावर आपण ऑडिट बसवणार का, त्याच्यावर आपण चौकशी बसवणार का, हा माझा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी रस्त्याच्या संबंधामध्ये देखील मी सांगेन की एक एक रस्त्याचं तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे पुरावा आहे, लेखा परीक्षणाचे या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत अध्यक्ष महोदय, की एकाच रस्त्याच्या कामासाठी शीळ दिवा रोड 4.2 किलोमीटर्स 3 वेळा वेगवेगळे प्रस्ताव तयार करून 170 कोटीपेक्षा अधिक निधीचा अपव्यवहार केलेला अध्यक्ष महोदय. रस्त्याचे प्रत्यक्ष काम एकदाच अपेक्षित असून कृत्रिमरित्या भिन्न भिन्न प्रस्ताव सादर करण्यात आले. हा पैसा कोणाचा आहे? शासनाचा आहे, केंद्र सरकारचा आहे, जनतेचा पैसा आहे. परंतु तीन तीन प्रस्ताव या ठिकाणी आणून या ठिकाणी पहिला प्रस्ताव जो आहे तो बिटकार्ड इंडियाला दिला, या ठिकाणी 14 कोटीची बोगस देयके केली गेली अध्यक्ष महोदय. दुसरा प्रस्ताव AIC इन्फ्रास्ट्रक्चरला दिला, या ठिकाणी काम न करता देयकं दिली गेली अध्यक्ष महोदय आणि निधीचा अपव्यवहार केला. तिसरा प्रस्ताव जो होता 75 कोटीचा, तो नवीन प्रस्ताव दाखवून मूळ अपूर्ण कामासाठी निधी मिळवला. अशा प्रकारचे खोटे प्रस्ताव दाखवून जर पैसे लुबाडण्याचं काम महोदय आणि निधीचा अपव्यवहार केला. तिसरा प्रस्ताव जो होता 75 कोटीचा, तो नवीन प्रस्ताव दाखवून मूळ अपूर्ण कामासाठी निधी मिळवला. अशा प्रकारचे खोटे प्रस्ताव दाखवून जर पैसे लुबाडण्याचं काम ठेकेदार आणि अधिकारी करत असेल तर त्याच्यावर चौकशी आपण बसवणार का, हा माझा या निमित्ताने अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रतिबंधित क्षेत्र आहेत, म्हणजे आत्ताच मध्यंतरी एअरफोर्सची त्या ठिकाणी फार महत्त्वाचं स्टेशन आहे कोलशेतला, त्याचे काही नियम आहेत, बांधकामाचे नियम आहेत, परंतु संगनमताने त्या ठिकाणी 8-8 मजली इमारतीला देखील परवानगी देण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी सेक्टर 5 मध्ये जे जे इमारती उभ्या केलेल्या आहेत त्याला स्थगिती देणार का? शहर विकास खातं कोणालाही काही देतं, त्या ठिकाणी धोक्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एअरफोर्सचं ते महत्त्वाचं स्टेशन आहे, संवेदनशील भाग आहे आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचं देखील शासनाने गंभीर दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी कार्यवाही करावी. अध्यक्ष महोदय, डेव्हलपमेंट प्लॅनचं काम चालू आहे, UDPCR अजून आमच्यापर्यंत आलेल्या हजारो तक्रारी आलेल्या आहेत. या डेव्हलपमेंट प्लॅनची नीट चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. ज्या ज्या ठिकाणी मैदान आहेत, ज्या ज्या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन आणि ज्या ज्या ठिकाणी नॉन रेसिडेन्शियल झोन आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केलेला आहे. काही जुन्या आणि माजी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बसवून सोयीने बिल्डर धार्जिणे अशा प्रकारचा डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे. हा माझा अध्यक्ष महोदय आरोप आहे आणि त्याच्यामुळे ते पास करताना काळजी घेण्याची गरज आहे, त्याची चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासकीय जागेवर TDR दिला जात नाही.
हा नियम आहे. परंतु आमच्या ठाण्यामध्ये शासकीय जागेवर देखील त्या बिल्डरला TDR देऊन हे लोक मोकळे झालेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि शासकीय जागावर SRA प्रकल्पाच्या मध्ये TDR देऊन त्या TDRची विक्री देखील त्याने 50% करून तो मोकळा झालाय. हे कुठल्या आशीर्वादाशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? संगनमताशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? आणि त्याच्यामुळे या संबंधामधले देखील माझा मागणी आहे की या संबंधामध्ये देखील आपण चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासनाने 2015 साली एक चांगला प्रस्ताव आणला होता. 4000 स्क्वेअर मीटरच्या वर जे विकास प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला त्यांनी 20% जादा सदनिका बांधायला परवानगी दिली होती. कोणाकरता? म्हाडाकरता, की या सदनिका ज्या आहेत त्या म्हाडाला त्यांनी हस्तांतरित कराव्या. अध्यक्ष महोदय, या सदनिका ज्या आहेत या माध्यमातून अध्यक्ष महोदय 802 सदनिका ज्या आहेत त्या ठाण्यामध्ये 69 प्रस्तावामध्ये हस्तांतरित करणं आवश्यक होतं अध्यक्ष महोदय. याच्यामधल्या ताब्यात घेणं आवश्यक होतं म्हाडाच्या. त्यापैकी फक्त 230 सदनिका अध्यक्ष महोदय हस्तांतरित झाल्या. हा हजारो कोटीचा घोटाळा आहे अध्यक्ष महोदय. महापालिकेने यांना परवानगीच कशी दिली? आणि या बिल्डरने जे म्हाडाला द्यायला पाहिजे होत्या त्या म्हाडाला द्यायच्याऐवजी या सदनिका परस्पर विकल्या आणि या परस्पर विकण्यामधला कोट्यावधी रुपये कमवले आणि त्या निमित्ताने म्हाडाला पण मिळाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की महापालिकेने या संबंधामधले गुन्हा दाखल केलेला आहे, सगळ्यावरच करायला पाहिजे, पण एका प्रोजेक्ट करता त्यांनी हा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे, परंतु या गुन्ह्याच्या संबंधामध्ये पुढे कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही. या गुन्ह्याच्या संबंधामध्ये बिल्डरवर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि म्हाडाने देखील कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कारवाई करण्याची भूमिका घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे हा संगनमताने मोठा घोटाळा झालेला आहे अध्यक्ष महोदय. 617 सदनिका ज्या आहेत त्या परस्पर विकणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. मी सभा
सीनियर MLA है। अध्यक्ष महोदय, पूरा बेंच खाली है, विरोधी पक्ष का प्रस्ताव है, इतनी गंभीर चर्चा हो रही है और कोई एक मिनिस्टर, अरे नहीं, एक मिनट, एक मिनट, अभी बैठे अध्यक्ष महोदय, सरकार ने नोंद लेना चाहिए, विरोधी पक्ष का इतना इंपॉर्टेंट प्रस्ताव, केलकर साहब जैसे इतने सीनियर आदमी बोल रहे हैं और बात सुनने के लिए वही नहीं। अध्यक्ष महोदय, 10-12 मुद्दे हैं। आज ये सरकार ने ये जानना चाहिए, ये समझना चाहिए कि विपक्ष के मुद्दे को, हाँ ये मुद्दा हमारा नहीं है, महाराष्ट्र की जनता का मुद्दा अध्यक्ष महोदय, उसको जवाब देने के लिए, उसको लिखने के लिए ना ही वहां गैलरी में कोई बैठा हुआ है। मैं मानता हूं कि वो अदृश्य गैलरी, हमको उधर देखना नहीं चाहिए, मगर कोई ऑफिसर नहीं, कोई मिनिस्टर नहीं। अध्यक्ष महोदय, हाउस चला के फायदा क्या है?
दो मंत्री वहां पर बैठे हैं.
अरे अध्यक्ष महोदय, भाग भाग के रेस में आ रहे, भाग भाग के आ रहे।
आहे. शंभूराज देसाई आतापर्यंत बसले होते, ते पाणी प्यायला बाहेर गेले.